आम्ही आलो होतो आज मुरली अंगणच्या नेतृत्वाखाली जो दोनशे कोटी रुपयांचा निधी शासनाकडे आवश्यक होता तो निधी आज आम्ही शासनाचा पाठपुरावा माजी महापौर मुरली अण्णा मोहर यांनी करून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून तो पुणेकरांकरता मिळवला आणि याच्यातला सर्वात महत्वाचा विषय जो अण्णांचा सांगायचा राहून गेला की त्याच्यानंतर गेले अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यांनी ह्याच्याकरता एक रुपया सुद्धा निधी दिला नव्हता परंतु गेल्या एक वर्षभरात आलेलं दे आपलं महायुतीचं सरकार आणि संवेदनशील ने असणारं नेतृत्व देवेंदी यांनी पाठपुरावा केल्यानंतर आठ दिवसातच पुण्यासाठी दोनशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला त्यामुळे तमाम पुणेकरांच्या वतीने मी देवेनजींचे आणि महायुती सरकारचं मनापासून अभिनंदन करतो आज त्याचबरोबर अजून दोन विषयांकरता आम्ही इथं आलो होतो शिक्षण मंडळाच्या साडेतीनशे जणांना ज्या शासनाच्या आदेशानुसार कायम केलेला आहे गेले अनेक वर्ष ते काम करत होते परंतु शासनाचा आदेश गेले चार महिने आल्यानंतर सुद्धा महापालिकेकडनं त्याची अंमलबजावणी होत नाही ती अंमलबजावणी त्वरित होण्याकरता सुद्धा आम्ही मुरलीधर मोहस अण्णा गणेशजी बिळकर आणि मी स्वतः आम्ही शासनाच्या आदेशाची त्वरित अंमलबजावणी करा ही आयुक्तांकडे मागणी केली आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय कसबा पेठे मध्ये अनेक ठिकाणी पाणी नाहीये आणि गेली चार दिवस मी सातत्याने पाठपुरावा करतोय परंतु पाणी पुरवठ्याचे अधिकारी भयभीत झालेले आहेत त्यांना शियागाळ होतीये त्यांना मारहाणीची भीती वाटते त्यामुळे तिथं पाण्याचं काम करायला सुद्धा अधिकारी येत नाहीत आणि मागील दोन दिवसात मोमिनपुरेच्या इथे ट्वेंटी फोर बाय सेवन ही मुरली मोह हे स्थायी समितीचे अध्यक्ष असताना महापालिकेचा महत्वाकांक्षी प्रकल्प आम्ही केला होता त्याचं काम चालू आहे आणि त्या काम चालू असताना मोमीनपुरा भागामध्ये ड्रेनेजच्या कामाची सुद्धा आवश्यकता होती हे लक्षात आलं आणि त्या ठिकाणी अडीच कोटीचा निधी ट्वेंटी फोर बाय सेव्हन मधनं आम्ही मिळवला आणि तो मिळवल्यानंतर गेले वर्षभर त्याचा पाठपुरावा करत होतो आणि त्याच्या अभिनंदनाच्या बोर्ड तिथल्या नागरिकांनी आमच्या लावल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्या बोर्डावर कारवाई करायला लावली आणि सगळ्या कसबा मतदारसंघामध्ये जो माणूस काम करत नाही दोन दोन सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे बोर्ड स्वतःचे लावतो ज्याला स्वतःचे बोर्ड लावायची कळत त्याने दुसऱ्याचे बोर्ड काढण्याची चोवीस तासात काय गरज होती धमकी कोण करता धमकी कोण देतात सगळ्या मीडिया या ठिकाण कोणतरी आमदार आहेत कसब्या महापालिकेने दर दिली कसब्यामध्ये एकच आमदार ते धक्के जे कोणी असतील ते तुम्हाला माहिती ठिकाणी चतुर्थ सेना या ठिकाणी ज्या ठिकाणी माझे बोर्ड लागले होते त्या ठिकाणी चतुर्थ श्रेणीच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आई बहिणीवरून शिवेगाय केली जाते दोन्हीच काढायला सांगितले जात आहेत आणि आज बघितलं तर चोवीस तासाच्या आत माझे लागलेले बोर्ड सुद्धा बेकायदेशीर होते मी ह्याच्या पुढील काळात एक सुद्धा बोर्ड लावणार नाही परंतु जे कुणी लावतात बेकायदेशीर लावतात त्यांचे दोन दोन महिने राहतात आणि हे दमदाटीच्या जोरावर राहत आहे दहशतीच्या खाली संपूर्ण महापालिका काम करते आपण सगळ्यांनी मिळून ह्या हो गोष्टीला न्याय दिला पाहिजे कसब्यात दडपशाही आहे ब्लॅकमेलिंग आहे ब्लॅक मॅजिक आहे सगळं हे चालू आहे तुम्ही होता नागरिक कारण याच मुख्य कारण ही गेली अनेक वर्षीची सवय आहे सवय छोट्या भागात होती आता ते पूर्ण मतदारसंघामध्ये उमेदवार ज्यावेळे दोन हजार चौदाची निवडणूक होती तेव्हा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली मोदी साहेबांनी आव्हान केलं होतं की आम्हाला दोनशे जागा निवडून द्या त्यावेळेस पुण्यातला खासदार सव्वा तीन लाख मतांनी निवडून आला दोन हजार एकोणीस साल साली मोदी साहेबांनी नागरिकांना आवाहन केलं की तीनशेच्या वर खासदार द्या त्यावेळेस तीनशे खासदार भारतात निवडून आले पुणे लोकसभेचा जो खासदार आहे तो साडेतीन लाख मताने निवडून आला आज पुन्हा मोदी साहेबांनी त्याच नागरिकांना आवाहन केलंय की तीनशे सत्तरपेक्षा जास्त जे भाजपचे खासदार निवडून येणार आहेत आणि त्यावेळेस पुण्याचा जो कोणी आदर उमेदवार आमचा उमेदवार कमल आहे तो कमीत कमी साडेचार लाख मतांनी निवडून प्रश्न असा आहे साडेचार भारतीय जनता पार्टीचा कमळाचा उमेदवार निवडून येईल